नमस्कार ममता.
नमस्कार मॅम.
खूपच क्यूट अशा सेंटेड कॅन्डल्सचा तुझा बिझनेस आहे आणि खूपच कमी वेळामध्ये खरं तर तू स्वतःला डेव्हलप केलंयस आणि फक्त व्हिडिओज बघून तू शिकली आहेस.
हो.
तुझ्या बिझनेस बद्दल सांग ना.
माझं नाव आहे ममता कांबळे. माझ्या ब्रँडचं नाव आहे 7K candles आणि आपल्याकडे सगळ्या होममेड Scented candles असतात. आपल्याकडे विदाऊट पॅराफिन आपल्याकडे कॅन्डल्स असतात. आपण सुरुवात करूया. आपल्याकडे आता रक्षाबंधन येत आहे. हे रक्षाबंधनचं आपल्याकडे हॅम्पर आहे.
ओके. ओके.
यात तुम्हाला एक राखी मिळणार, काजू कतली मिळणार, इयरिंग मिळणार, लाडू मिळणार.
अच्छा.
राखी तुम्ही चेंज करू शकता. आपल्याकडे 3 हॅम्परचे बॉक्सेस आहेत. परत हे मोदक आहेत, डेझी फ्लावर्स आहेत आपल्याकडे.
ओके. अच्छा. आणि या कॅन्डल्सची काय खासियत आहे म्हणालीस?
ह्या कॅन्डल्स आहेत ना आपल्या, ह्या विदाऊट पॅराफिन आहेत, त्याच्यामुळे ह्या काळं होत नाही. ज्या आजूबाजूला तुम्ही कुठेही लावा तर ह्या काळ्या होत नाही.
हा हा.
ह्याचा थोडासा ग्रे असा शेडिश मध्ये येतो.
ओके. ओके. आणि ह्या सुगंधी आहेत.
हा, हो, या सुगंधी आहेत आपल्याकडे.
म्हणजे आपण त्या घरामध्ये जाळल्यानंतर त्याचा सुगंध पसरणार घरामध्ये.
हो, या घरामध्ये जाळल्यानंतर पूर्ण फ्रेग्रन्स आपला पूर्ण 1 BHK ही असेल तरी फ्रेग्रन्स जातो सगळीकडे, सगळीकडे पसरतो.
ओके, सगळीकडे पसरतो सुगंध.
हो, लाडू मोदक मध्ये आपल्याकडे लाडू मोदक आणि काजू कतलीमध्ये काजू कतली सुद्धा आहेत आपल्याकडे.
ओके.
काजू कतलीमध्ये आपल्याकडे केसर फ्रेग्रन्स असतो, डेझी फ्लावर्स मध्ये मिक्स फ्रेग्रन्स असतात. मिनी जार आहेत आपल्याकडे, ब्लूबेरी आहे, रोज फ्रेग्रन्स आहे, त्यानंतर ॲक्वा आहे.
अच्छा. हे किती वेळ साधारण जळतात?
ह्या 3 ते 4 तास आरामात जात.
ओके. आणि याच्या किमती काय आहेत?
हे 80ला एक आहे, 300ला 4.
ओके. आणि इथे जे आहेत ही सुंदर फुलं आहेत, मला वाटतं ते फ्लोटिंग कॅन्डल आहे.
हा, हे 40 कॅन्डल्स आहे, डेझी फ्लावर.
त्यांची काय किंमत आहे?
हे 40 रुपीज आहे दोन्ही.
ओके.
लाडू मोदक 40 आहे, काजू कतली 50 आहे. टीलाईट सुद्धा सेंटेड हवे असेल तुम्हाला, ह्या दोन वेगवेगळे फ्रेग्रन्स मिळतील. हेही 50 रुपीजला आहेत.
ओके.
परत पान कॅन्डल आहे, जे पान खाणारे शौकीन आहेत त्यांच्यासाठी पान कॅन्डल आहे आपल्याकडे. जॅगवार फ्रेग्रन्स आहे, वाईन कॅन्डल्स आहेत आपल्याकडे, बघू शकता तुम्ही.
अच्छा. ओके.
परत
आणि हे ह्या ज्या कॅन्डल्स आहेत त्या तू स्वतः म्हणजे बघून बघून शिकलीस, आता काही ट्रेनिंग वगैरे तू घेतलं नाहीयेस?
हो, मी व्हिडिओ बघ नाही, मी आपला व्हिडिओ बघून बघून शिकलेली आहे. आपल्या मुलुंडमध्ये टॉप सेलर आहेत आपले रूम फ्रेशनर्स आहेत. हे मुलुंडमध्ये मी आता 3 ते 4 महिने रेग्युलर देते, त्यामुळे लोकांचा खूप चांगला प्रतिसाद आहे ह्याला.
ओके. याची काय किंमत आहे?
हे 100ला आहे. यात तुम्हाला सगळे फ्रेग्रन्स मिळतात आणि हे आरामात 1 ते 2 महिने राहतं.
ओके.
हे आम्ही टेस्ट करून बघितलेले आणि कस्टमरचे.
ओके. हे फक्त घरामध्ये अडकवायचंय आपल्याला.
हो, घरामध्ये, कपाटात, वॉशरूम मध्ये, बेडमध्ये, ट्रॉली बॅग्स मध्ये पण ठेवू शकता. म्हणजे जर बाय चान्स तुम्ही 3-4 महिन्यांनी ट्रॉली बॅग उघडली तर थोडा कुबट स्मेल येतो, तो येणार नाही, तर ह्याचा स्मेल आहे, फ्रेग्रन्स येणार.
अच्छा. अच्छा. अच्छा.
किंवा 4 दिवसासाठी कुठे बाहेर गेला तर आपल्या हॉलमध्ये ठेवू शकता तुम्ही हे ओपन करून.
1 ते 2 महिने ते आरामात चालतात.
राहतात, आरामात राहतात.
ओके.
परत आपल्या डेअरी मिल्क फ्रेग्रन्स मध्ये आपल्याकडे कॅन्डल्स आहेत, बघू शकता.
अच्छा.
त्यानंतर चहा बिस्किट कॅन्डल आहे आपल्याकडे, जे चहा लवर आहेत त्यांच्यासाठी.
हम्म, हम्म, हम्म.
त्यानंतर आपल्याकडे आहे बुके कॅन्डल.
वाव, हे दिसायला हे खूपच कलरफुल आणि क्यूट दिसतात सगळेच.
हो, जार्स मध्ये आपल्याकडे हा ब्लू ओशन फ्रेग्रन्स आहे.
अच्छा.
ही ओशन थीम आहे. त्यानंतर हे तीन जार्स मध्ये तुम्हाला वेगवेगळ्या फ्रेग्रन्स मिळतील. म्हणजे वरती वेगळा फ्रेग्रन्स आहे, खाली वेगळा फ्रेग्रन्स मिळणार तुम्हाला.
अच्छा.
आणि हे 250 आहे ह्याची रेंज. परत शेल आहेत आपल्याकडे, स्टार आहे.
दिसायला खूपच क्यूट आहे ते.
हा, हे पिओनी आहेत, हे 130 आहे, हे 50 रेंज मध्ये आहेत सगळे.
ओके.
त्यानंतर आपण थोडस इकडे येऊया आता.
आणि इथे हे जे आहे
हे वुडन्स मध्ये आपल्याकडे कलेक्शन आहे. वुडन मध्ये ही 1100 रेंज आहे. ही 750, 550, 850, 550 अशा रेंज आहेत. हे 280 आहे. हा ह्याचं वैशिष्ट्य आहे, जेव्हा आपण लावू ना तेव्हा ह्या बाहेरून जो प्रकाश पडतो ना, ह्याचं रिफ्लेक्शन तुम्हाला भिंतीवर दिसेल.
ओके, म्हणजे कॅन्डल डिनर साठी वगैरे वापरता येईल.
तुम्ही बघू शकता ह्याचं. हो, नक्की वापरू शकता. परत हे मिनी आपल्याकडे आहेत, कप टाईप्स आहेत, ह्यात वेगवेगळे.
हे दिसायला फारच सुंदर दिसतात जे काही फ्लॉवर्स आहेत.
हो, हा ब्लोसम फ्रेग्रन्स आहे. परत हा एक्वा आहे, आपला टॉप सेलर फ्रेग्रन्स आहे हा. हा ब्रीज ऑफ लाईफ, हा सुद्धा एक फ्रेग्रन्स छान आहे.
ओके.
परत ह्या ट्रीज आहेत, ह्या तुम्ही शोपीस म्हणून ठेवू शकता.
ओके, याची लाईफ काय आहे?
हे 7 ते 8 महिने राहतं पॅकिंग मध्ये.
पॅकिंग मध्ये 7 ते 8 महिने राहतात.
हो, राहतं.
मध्ये जर काही कार्यक्रम वगैरे आला तर त्याला आपण वापरू शकतो जाळ.
हो, तुम्ही वापरू शकता किंवा जे अर्ध वापरून परत पॅक करून थोड्या दिवसांनी परत वापरू शकता.
ओके.
परत हे आपल्याकडे आहेत लाटे कॅन्डल्स. हा आहे lavender latte, coffee latte, strawberry latte. हा व्हॅनिला मध्ये आईस्क्रीम फ्रेग्रन्स आहे आपल्याकडे.
ओके, आणि यांच्या काय किमती आहेत?
हे 399 आहेत. हॉट चॉकलेट आहे आपल्याकडे. बिग जार कोणाला हवे असेल तर आपल्याकडे बिग जार सुद्धा आहेत. मेडिटेशन साठी वगैरे, योगासनाला तुम्ही हे यूज करू शकता.
ओके.
हा,
आणि हे जे चंद्राचं आहे ते पण फार क्यूट दिसतंय.
हो, हे आपण नवीन लॉन्च केलंय ह्या Exhibition मध्ये.
ओके, वाव.
हा, हे 100 आहे.
काय किंमत आहे त्याची?
हे टेडी आहेत, हेही 100 आहेत. परत हे बुके आहे,
ओके. वाव.
हेही 1000 ला आहे. पूर्ण घेतलं तर हे 1000 ला आहे.
ओके.
हा,
ते पण फ्लोटिंग कॅन्डलचाच प्रकार आहे तो.
हो, Floating candles आहेत. तर वेगळे फ्लावर्स हवे असेल तर वेगळे फ्लावर्स सुद्धा आपण ऍड केलेले आहेत. आणि हेही सगळे सेंटेड आहेत.
ओके. ओके. आणि ममता, आता रिस्पॉन्स कसा मिळतोय या कॅन्डल्सना? कारण
ह्याला रिस्पॉन्स खूप छान आहे.
ओके.
मला प्रत्येक वेळेस मी नवीन कॅन्डल, प्रत्येक एक प्रोडक्ट मी नवीन लॉन्च करते.
ओके.
मला नेहमी चांगला प्रतिसाद भेटतो की बाबा हे सांग, हे हवंय मला, ते हवंय, असं तुम्हाला करून मिळेल का, असं तुम्ही मला करून द्याल का, असं प्रत्येक Exhibition मध्ये मला सांगतात.
Okay. Okay.
मुलुंडमध्येही चांगला रिस्पॉन्स आहे. आपण थोडंसं येऊया, माझी आवडती गोष्ट आहे दुसरी, ही ज्वेलरी.
ओके.
हा, ही anti tarnish stainless steel jewellery आहे. आपल्याकडे बघू शकता. हे चेन पॅन्डल्स आहेत, हे कोरियन इयरिंग्स आहेत, बघू शकता.
छान आहे. त्यांची काय किंमत आहे?
हे 250 आहे सगळे. परत हे पॅन्डल चेन्स आहेत. ह्यात एक माझा आवडता आहे, हे आई आणि मुलीचं आहे पॅन्डल.
ओके.
हे बटरफ्लाय आहे, हार्ट आहे. परत हे लहान मुलींसाठी किंवा आजकाल मोठ्या मुलीही वापरतात. ब्रेसलेट्स मध्ये आहेत आपल्याकडे. त्यानंतर हे ओपन, हे पण ब्रेसलेट्स आहे, ऍडजस्टेबल आहेत. हे सुद्धा ब्रेसलेट आहे. रिंग आहेत, ऍडजस्टेबल आहे. ह्या रिंग सुद्धा अँटी टॅनिश स्टेनलेस स्टील आहे. त्या 350च्या रेंज मध्ये आहे. त्याचा कलर वगैरे जात नाही.
किती दिवस टिकतात हे? आपण जर डेली वापरत असू तर?
हे राहतात 1 ते 2 महिने आरामात, म्हणजे 1 ते 2 वर्ष राहतात. पाण्यात वगैरे गेलं तरी कलर जात नाही. प्लस इयरिंग सुद्धा आपल्या सगळ्या अँटी टॅनिश स्टेनलेस स्टीलच्या आहेत. पाण्यात गेल्यात तरी राहत नाही.
ओके. आणि ममता, हे तुझ्याकडनं जाणून घ्यायला आवडेल की तू आधी बँकेमध्ये नोकरी करत होतीस, मग तिकडून व्यवसायाकडे कशी काय वळलीस?
हो, मला बँकेत मी जॉब करत होते, पण असं थोडंसं मध्ये मध्ये कधीतरी वाटायचं की स्वतःच आपण काहीतरी चालू करूया.
ओके.
मग थोडं थोडं म्हटलं आपण ऑनलाईन बघूया आपल्याला काय करता येईल, आपलं बजेट किती आहे, सध्या किती आपल्याकडे पैसे आहे, कारण आपल्याला घरात तर मागायचं नाही.
बरोबर.
मग थोडं थोडं माझ्या सॅलरीतून मी थोडेसे पैसे साईडला हळूहळू काढत आपला छोटा छोटा पहिलेच छोट्या कॅन्डल्स बनवल्या, ट्रायल करत करत चुकत चुकत मी शिकली आहे.
अच्छा, आणि मग तिथून तू इथपर्यंत बिझनेस पर्यंत पोहोचलीस, मग आता तुला कसा रिस्पॉन्स मिळतोय?
हो, मला आता म्हणजे दादरपर्यंत मी Exhibition करते किंवा आपली सेंट्रल लाईन असेल तर दादर, वेस्टर्न असेल तर बोरिवली करते किंवा हार्बर असेल तर वाशीपर्यंत मी करते.
अच्छा.
मला सगळीकडे रिस्पॉन्स चांगला आहे आणि मी बदलापूरवरून नेहमी अपडाऊन करते. तर तुम्हाला आज तुम्ही ऑर्डर दिली, 2 दिवसात तुम्हाला लाईव्ह ऑर्डर सुद्धा मी घेते स्टॉल वरती. तर तुम्हाला 2 दिवसात सुद्धा ऑर्डर करून देते.
ओके. म्हणजे कस्टमाइज पण तू करून देतेस, जर कोणाला कॅन्डल्स त्यांच्या मनासारख्या हव्या असतील, शेप्स वगैरे, तर तू तसं पण करून देतेस.
हो, कस्टमाइज सुद्धा करून देते. हो, देते. हो.
ओके. खूप खूप शुभेच्छा तुला.
Thank you ma'am. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9511661024.
आणि
ह्याच्यावर तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकता. परत आपला इन्स्टा आयडी आहे 7K candles, त्याच्यावरतीही तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकता आयडी वर जाऊन.
ओके.